ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंगल मूर्ती. Thank you. खूप छान वाटतंय सगळ्यांचा उत्साह बघून. एकवीस किलोमीटरची.
डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि डोंबिवली रनर ग्रुपच्या वतीने मैत्री दिनाचं औचित्य साधत डोंबिवलीकरांसाठी डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं. ही स्पर्धा एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि एक पूर्णांक सहा किलोमीटरचा फन रन अशा टप्प्यात पार पडली. लहान मुलांपासून तरुण, वृद्ध नागरिक, महिलांनी हजारो डोंबिवलीकरांनी यात सहभाग घेतला होता. सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. आप्पा दातार चौकापासून घारडा सर्कलपर्यंत रविंद्र चव्हाण स्पर्धेत सहभागी झाले होते. यावेळी ढोलच्या तालावर रविंद्र चव्हाण थिरकताना दिसून आले.
मी दीड किलोमीटरची फन रन जी होतो त्यामध्ये मी चाललो आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या समाजातील अनेक जण त्यांच्या वेशभूषेमध्ये वाद्यवृंद वाजवत होती. कुठेतरी भांगडा सुरू होता, कुठेतरी ढोल ताशा सुरू होता, कुठेतरी साऊथ इंडियन मंडळी जी आहेत त्यांची असणारे त्यांची वाद्य वाजवण्याचा वाजवून या सगळ्यांना चेअरअप करत होती. या सर्व ठिकाणी आम्ही उभे राहिलो, त्यांना सर्वांबरोबर त्यांच्या आनंदात आम्ही सर्वजण सहभागी झालो. खऱ्या अर्थाने आज आजचा हा रविवार डोंबिवलीकरांसाठी एक आगळा वेगळा रविवार होता आणि प्रत्येक वर्षी फ्रेंडशिप डेच्या दिवशी अशा पद्धतीने जी मॅरेथॉन आयोजित करावी असं सर्व डोंबिवलीकर आम्ही चालत असताना सांगत होते. आणि आम्ही के डी आरच्या पूर्ण ग्रुपला सांगितलं की तुम्ही सर्वांनी मिळून हे आयोजन करा, आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर असू.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.